शेतीचे पीक कर्ज भरण्याकरिता पैसे नसल्यानं वाशिम जिल्ह्यातील आडोळी येथील शेतकरी सतीश इढोळे यांनी वाशिमच्या मुख्य चौकामध्ये उभं राहून चक्क किडनी विकण्याचे पत्रकच या शेतकऱ्यांनी काढले असून परिवारातील सर्व कुटुंबियांचे किडनीचे दर सुद्धा त्यावर निश्चित केले गेलेत.
काढले तुम्ही?
आम्ही आज वाशिम जिल्हा, आमचं सर्वात मोठं मार्केट पाटणी चौक, इथं सर्व विकले जाते. त्यासाठी मी माझ्या किडण्या घेऊन वाशिममध्ये आलेलो आहो. माझ्या किडण्याची किंमत स्वतःची 60,000 रुपये, माझ्या पत्नीची किंमत 40,000 रुपये किडनीची आणि माझ्या मुलाची किंमत 20,000 रुपये किडनीची आणि माझ्या लहान्या मुलाची किंमत 10,000 रुपये ठेवलेली आहे. मी आज या किडण्या घेऊन पाटणी चौकात आलेलो आहो की माझ्यावर कर्ज आहे, ते कर्ज नील झालं पाहिजे. त्यासाठी माझ्याकडे पैसे नाहीत, मी माल विकून बसलो. सरकारने कर्ज माफ करू असं सांगितलं होतं, पण आता येळेवर सरकारनं शेवटच्या तोंडी मार्चच्या 31 तारखेला अजित पवारांनी सांगितले की तुम्ही तुमचं कर्ज भरा. आम्ही आमचं कर्ज भरणार कुठून? आमच्याकडे पैसे नाहीत. आम्ही आमच्या किडण्या विकून आम्ही कर्ज भरायला तयार आहे. आमच्या किडण्या घ्याव, जो आमच्या किडनीला भाव लागेल त्या भावात आमच्या किडण्या घ्याव आणि आमचं कर्ज माफ करावं.
यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड येथे नागपूर तुळजापूर हायवेवर भीषण अपघात झालाय. सकाळच्या सुमारास नागपूरकडे द्राक्ष घेऊन जाणारा ट्रक या दोघांमध्ये भीषण अपघात झालाय. या अपघातामध्ये दोन्ही चालक गंभीररित्या जखमी झाले असून तुळजापूर नागपूरच्या ठेकेदाराच्या गलथानपणामुळे अपघात झाल्याचं समोर आलंय. 100 मीटरवर एक पूल आहे, त्या पुलाच्या बाजूला भिंत बांधली नसल्यामुळे त्याच्या साईडची भर खाली पडते आहे. त्या कारणामुळे एका बाजूने वाहतूक केलेली आहे आणि कोणत्याही प्रकारचे ड्रायव्हर्शन सुद्धा दाखवलं नाही, त्यामुळे हा अपघात घडला. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष आडे यांनी.
नमस्कार, मी आपल्यासमोर इथं नागपूर तुळजापूर हायवेवर एक भीषण अपघात झालेला आहे. 10 टायरचा ट्रक आहे आणि एक अंगूर वाहतूक करणारा टेम्पो आहे आणि इथं भीषण अपघात झालेला आहे सकाळी 6 वाजता. आणि हा जो हायवे आहे या हायवेच्या गलथानपणामुळं हा अपघात भीषण झालेला आहे आणि दोन्ही वाहनातील चालक अतिशय गंभीर आहेत. News Marathi 24x7.
दिनांक 2 एप्रिल रोजी अंकिता लॉन वसमत येथे माहेश्वरी सभा व कार्यकर्ता वार्तालाप कार्यक्रम संपन्न झाला. या सभेसाठी अखिल भारतीय माहेश्वरी सभेचे सभापती संदीप काबरा व महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी सभेचे अध्यक्ष मधुसूदन गांधी तसेच माजी सहकार मंत्री जयप्रकाश मुंदडा उपस्थित होते. या सभेत माहेश्वरी समाजातील प्रश्नांवरती विचारमंथन करण्यात आलं. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गिरीश देशमुख यांनी.
उमरखेड या ठिकाणी बोधगया मुक्ती आंदोलन संपन्न झालंय. हजारोंचा जनसमुदाय यावेळी उपस्थित होता. तर बुद्ध धर्म अबाधित राहावा याकरिता काही ठोस पावले उचलण्याकरिता केलेले प्रयत्न, त्यासाठी सर्वांनी मिळून त्यांना आपला जाहीर पाठिंबा असल्याचं आजच्या या मोर्चातून दाखवून दिलंय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा. जग में बुद्ध का नाम है, यही भारत की शान है. जग में बुद्ध का नाम है, शान है. जग में बुद्ध का नाम है, भारत की शान है.
बुद्धगया येथील महाबोधी विहार मुक्त झालं पाहिजेत यासाठी उंबरखेड तालुक्यातील आणि सर्व श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका, भिक्खू संघ, सर्व राजकीय क्षेत्रातील विविध पक्षाचे कार्यकर्ते, सर्व सामाजिक, धार्मिक, राजकीय वेगवेगळ्या क्षेत्रातील आमचे समता सैनिक दल आणि सर्वच या भागातील सर्व नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये बुद्धगया महाबोधी विहार मुक्त झालं पाहिजेत यासाठी या सहभागी झालेल्या या आंदोलनामध्ये मी सुरुवातीला या ठिकाणी उपस्थित आमचे आदरणीय पूज्य भदंत खेमधम्मोजी महास्थवीर, पूज्य भिक्खू दयानंदजी, श्रामणेर संघ, भिक्खू संघ, भिक्खुनी संघ आणि सर्व या चळवळीमध्ये सहभागी झालेले सर्व आपण नागरिक, सुरुवातीलाच बुद्धगया महाबोधी विहार मुक्त व्हावं यासाठी आपण उन्हामध्ये, तळपत्या उन्हामध्ये आपण पायी चालत या ठिकाणी आलात, त्याबद्दल मी सुरुवातीलाच आपले सर्वांचे हार्दिक अभिनंदन करतो. आणि बुद्धगया महाबोधी विहार हे बौद्धांच्या ताब्यामध्ये नाही आहे. गेल्या अनेक दिवसापासून भिक्खू संघ बुद्धगया येथे जन आंदोलन करत आहेत. देश विदेशातील भिक्खू संघ जागतिक पातळीवरती हा लढा आता उभा राहिलेला आहे.
Thailand, Sri Lanka, Myanmar, Cambodia, Vietnam, Malaysia या साऱ्या बौद्ध राष्ट्रातील लोक आता बुद्धगया मुक्त होण्यासाठी लढत आहेत. सुरुवातीला अनागारिक धम्मपाल यांनी भारतामध्ये जेव्हा श्रीलंकेहून आलेत, आल्यानंतर त्यांनी सुरुवातीला बुद्धगयेची दुर्दशा पाहिली. तिथलं बुद्धगयेचं महाबोधी विहार असेल, बोधिवृक्ष असेल, हे सर्व त्या ठिकाणी हिंदूकरण केल्या जात असताना अनागारिक धम्मपालांनी पाहिलं आणि त्यावेळेला त्यांनी कोर्टामध्ये केस टाकली. बुद्धगया येथील पहिली केस त्यांनी जिंकली होती. नंतर हायकोर्टामध्ये अनागारिक धम्मपालांच्या बाजूने निकाल लागलेला नाही आणि म्हणून तेव्हापासून हा बुद्धगया मुक्ती लढा सुरू आहे. भदंत मध्यंतरी भदंत आर्य नागार्जुन सुरय ससाई यांनी अनेक वर्ष बुद्धगया महाबोधी विहार मुक्त होण्यासाठी जवळपास 30 वर्ष त्यांनी संघर्ष केलेला आहे. तेव्हा सुद्धा इथल्या बिहार सरकार असेल किंवा केंद्रातलं सरकार असेल, त्यांनी आपल्या बुद्धगया महाबोधी विहाराकडे दुर्लक्ष केलं आणि आता नव्याने बुद्धगया महाबोधी विहार मुक्त होण्यासाठी लढा सुरू झाला आहे. संपूर्ण देश विदेशातील लोक आता पाठिंबा आपल्याला देत आहेत आणि सर्व महाराष्ट्रभर मोर्चे आंदोलनं आता निघत आहेत. खरं पाहिलं तर या देशामध्ये हिंदूंचं मंदिर हिंदूंच्या ताब्यामध्ये असते, जैनांचं मंदिर जैनांच्या ताब्यामध्ये असते, ख्रिश्चनांचं मंदिर ख्रिश्चनांच्या ताब्यामध्ये असते, मुस्लिमांची मस्जिद मुस्लिमांच्या ताब्यामध्ये असते. परंतु एकमेव बुद्धगयाचं महाबोधी विहार आहे की त्या ठिकाणी 1949ला ॲक्ट तयार केला गेला. नेहरू सरकारच्या काळामध्ये राजेंद्र प्रसादांनी हा ॲक्ट तयार केला आणि ॲक्टमध्ये अशा प्रकारे लिहिल्या गेलं की 4 हिंदू आणि 4 बुद्धिस्ट असले पाहिजेत आणि 5वा जो कलेक्टर आहे तो हिंदू असला पाहिजे. अशा पद्धतीची त्या ठिकाणी कमिटी बनवल्या गेली. आपली आजची मागणी आहे की 1949 रोजी जो ॲक्ट नेहरू सरकारने बनवलेला आहे तो ॲक्ट रद्द झाला पाहिजे आणि ॲक्ट रद्द होऊन आम्हाला आमचा हक्क मिळण्यासाठी बुद्धगया महाबोधी विहार आमच्या बौद्धांच्या ताब्यामध्ये आलं पाहिजेत.
संपूर्ण ती कमिटी जी आहे बरखास्त करून बौद्ध भिक्खू त्या सर्व कमिटीवरती 9च्या 9 बौद्ध भिक्खू असले पाहिजेत अशी ही मागणी आहे. आणि या मागणीसाठीच आपण आज या ठिकाणी हा महामोर्चा उमरखेड तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांनी आपण सर्वांनी या बुद्धगया मुक्ती लढ्यासाठी जे आपण सर्वांनी सहकार्य केलं त्याबद्दल आपल्या सर्वांच्या प्रती मंगल कामना व्यक्त करतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द इथे मी समाप्त करतो.
मी इंजिनियर विद्वान केवटे, चक्रवर्ती सम्राट अशोक धम्मप्रसारक मंडळाचा अध्यक्ष. आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महिला मंडळ तथा जेतवन महिला धम्मप्रसारक मंडळ आणि समस्त शिवफुले शाहू आंबेडकरी संघटनांच्या वतीने बिहार येथील महाबोधी महाविहार, बुद्धगयेतलं महाविहार मुक्त करा या मागणीला घेऊन तमाम आंबेडकरी समाज आणि 18 पगड जातीतील बहुजन बांधव रस्त्यावरती उतरलेले आहेत. यांच्या प्रमुख मागण्या आहेत की BTMC Act 1949 Bihar सरकारने, केंद्र सरकारने तो रद्द करावा आणि बौद्धगयेचं महाविहार हे भारतातीलच नव्हे तर आंतरराष्ट्रीय स्तरावरील बौद्धांची आंतरराष्ट्रीय विरासत आहे, ते बुद्धविहार बौद्ध धर्मियांच्या ताब्यात अधिकृतपणे देण्यात यावं. कारण भारताचा आर्टिकल 25 सांगतं की प्रत्येकाला धार्मिक आझादी आहे, प्रत्येकाला धर्मस्वातंत्र्याचा अधिकार आहे. असं असताना बौद्धांची अस्मिता असणाऱ्या बुद्धगयेच्या महाविहारावरती ब्राह्मण महंतांचा कब्जा झालेला आहे. मग त्या महंतांच्या कब्जातून हे महाबोधी महाविहार काढून बौद्धांच्या ताब्यात यावं अशी आमची या मोर्चाच्या माध्यमातून मागणी आहे. आणि उमरखेड तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी बांधव आणि महिला आलेल्या आहेत. उमरखेड तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून फार मोठ्या संख्येने आपण बघू शकता भिक्षू संघ सुद्धा या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. प्राध्यापक डॉक्टर भदंत एम सत्यपाल, प्राध्यापक डॉक्टर भदंत खेमदमोजी आणि महिला मंडळ विशेषतः या मोर्चाचं नेतृत्व करत आहे. News Marathi 24चे सुद्धा मी आभार व्यक्त करतो की आपण या आमच्या मागण्यांना सरकारपर्यंत पोहोचवत आहात आणि जनतेपर्यंत सुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचवत आहात. आपले पत्रकार साहेबांचे सुद्धा धन्यवाद.
खूप छान, खूप छान. आम्ही जे मांडलो होतो ते सक्सेस झालेलं आहे आमचं. आम्ही महाबोधी महाविहार जे बुद्धगया महाबोधी महाविहार आहे, जे आंदोलन आज रॅली काढलेली आहे ते आम्हाला खूप छान वाटत आहे आणि आम्ही केलेल्या कर्माचं आम्हाला फळ मिळालेले आहे लवकरात.
आता आपण पाहत आहे इथं ताईने सांगितलं की महाबोधी महाविचारांच्या याच्या अन्वयानं सगळे जेवढे काही लेडीज आहेत, लेडीज समुदाय एकत्र येऊन यांनी हे काढलेला विशाल जन आक्रोश मोर्चा यवतमाळ जिल्ह्यामध्ये उमरखेड या ठिकाणी आपण बघत आहे. या मोर्चाचं जे नेतृत्व आतापर्यंत केलेलं आहे सगळ्या महिला संघटनांनी. याच मोर्चाच्या संदर्भात आपण पाहत होतो की उमरखेडमधला महामोर्चा बुद्धगया इथे काहीतरी संदेश काहीतरी चांगल्या मोठ्या प्रमाणात जाईल हीच अपेक्षा या जनतेकडून या महिला मंडळाने केलेली आहे.
नुकताच मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालाय. आर्णी तालुक्यात व शहरात शासकीय व निमशासकीय कार्यालयांमध्ये मराठीचा वापर दिसत नाहीये.
याकडे तहसील कार्यालयाच्या माध्यमातून पत्राद्वारे कारवाई करावी, तसेच शासकीय कामकाज मराठी भाषा अनुकरण करावे, त्याचप्रमाणे याच विषयाकडे तहसीलदारांनी लक्ष घालावे, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रत्येक कार्यालयासमोर धरणे आंदोलन करेल. शहरातील व तालुक्यातील बँकांमध्ये सर्व शाखेत बँकेतील तसेच सर्व प्रकारचे ऑनलाईन व डिजिटल सेवा मराठीत उपलब्ध व्हाव्या व मराठी भाषेला गांभीर्याने घेऊन मराठी भाषा बँकेत राबवावी, अन्यथा मनसे आंदोलन करेल असं निवेदनाद्वारे सांगण्यात आलंय. यावेळी मनसेचे कपिल ठाकरे, महेश बांते, शुभम मोरे, अजय पिंगल मुंडे असे कार्यकर्ते उपस्थित होते. मुंबईतील कांदिवली येथील आमदार यांनी आज पावसाळ्यापूर्वीच महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांसोबत पाहणी केली व काही त्रुटी होत्या त्या लवकरात लवकर सुधारण्याचे व रस्ते दुरुस्ती करण्याचे तसेच खड्डे व नाले साफसफाईचे काम युद्धपातळीवर करण्याचे निर्देश दिलेत.
मधील CC रोडच्या कामाची मी महापालिका अधिकाऱ्यांच्या बरोबर पाहणी करतोय. काही ठिकाणी कामांमध्ये त्या ठिकाणी आवश्यकता आहे दुरुस्त करण्याची, त्याच्याही सूचना मी दिलेल्या आहेत आणि 31 मेच्या आधी हे सगळं काम पूर्ण होईल आणि त्यामुळे पूर्ण मालाडवासियांना या पावसाळ्यामध्ये खड्डेमुक्त रस्ते मिळतील आणि पावसाळ्यामध्ये कुठल्याही स्वरूपाचं काम चालू असणार नाही. त्याच्या आधीच सगळं काम व्यवस्थित पूर्ण झालेलं असतं.
कर्जत रेल्वे स्थानकावरील एका स्टॉलवरून खरेदी केलेल्या वडापावमध्ये एका महिला प्रवाशाला साबणाचा तुकडा आढळलाय. नुकत्याच प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर घडलेल्या या घटनेमुळे प्रवाशांमध्ये संतापाची एकच लाट उसळली आहे आणि रेल्वेच्या फूड स्टॉलवरील स्वच्छतेच्या मानकांबद्दल गंभीर चिंता व्यक्त करण्यात आली आहे. तर संसर्ग झाल्याचं लक्षात येताच महिलेनं ताबडतोब प्लॅटफॉर्मवर तैनात असलेल्या सुरक्षा रक्षकाला याची माहिती दिली. यानंतर तात्काळ सदर स्टॉलवर कारवाई देखील करण्यात आली. अभिनेता स्वप्नील जोशी, सोनाली कुलकर्णी आणि प्रसाद ओक यांच्या भूमिका आणि त्यांचे पहिल्यांदाच एकत्र येणे यामुळे चर्चेत असलेल्या सुशीला सुजितच्या नव्यानं आलेल्या ट्रेलरमुळे प्रेक्षकांची उत्कंठा शिगेला पोहोचली आहे. या ट्रेलरमधील धमाल प्रसंग प्रेक्षकांचा प्रचंड प्रतिसाद मिळतोय. तर मंगळवारी या सिनेमाच्या ट्रेलरचं प्रकाशन झालं. निर्मिती मूल्य, दमदार अभिनय, खुमासदार प्रसंग आणि खिळवून ठेवणारे संवाद ही सुशीला सुजितची वैशिष्ट्य आहेत. या ट्रेलरमधून अधोरेखित होतात. तर चित्रपट 18 एप्रिल रोजी सर्वत्र प्रदर्शित होईल.
काय प्रॉब्लेम आहे तुमचा?
माझा मुलगा हरवलाय. अरे देवा, गच्च बसतं ना कधी कधी.
मी बघू.
आता
माझा फोन बाहेर राहिलाय.
माझा पण फोन बाहेरच आहे. अजित? No sir. Sujit. अरे बापरे.
मित्रांनो, मला सांगा, तुम्ही कुठल्या रूम मध्ये अडकला आहात का?
समजा कधी कधी आपण घाई गडबडीत घरातनं निघतो आणि मग आपला दरवाजा लॉक होतो. मग आपलं वाटतं, अरे बा, आता मी काय.
फोन उचलत नाहीये तो. 35 तास झाले.
घरातून जाताना काही भांडण वगैरे झालं होतं का?
आम्ही अडकलोय. मला ना एक भन्नाट आयडिया सुचली आहे.
काय?
सकाळपासून टेन्शन मध्ये दिसतंय.
ते माझा जीव घेतील.
अगं बाई,
बापरे, तू चल पटकन.
अरे तुला वेड लागलाय का?
तुम्हाला वेड लागलाय. कुठेही जाऊ नका, लवकर परत या. भविष्य बघा ते सांगतायत नका ते. हे भारी आहे.
मग
आता
उघड ना प्लीज.
सुशीला सुजित चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च झाला आहे, प्रेक्षकांना देखील आवडलेला आहे, तुम्हाला देखील नक्कीच आवडला असेल. किती उत्कंठा लागली आहे चित्रपट लॉन्च होण्याची?
मला असं वाटतं कुठल्याही कलाकाराच्या आयुष्यात हे क्षण फार महत्वाचे असतात की आपण जे केलेलं काम आहे ते जास्तीत जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचू दे. आज खूप दिवसांनी सुशीला सुजितच्या ट्रेलरमुळे असं वातावरण निर्माण झालंय की मराठी असो किंवा अमराठी, सगळ्यांना हा सिनेमा काय आहे हे जाणून घ्यायचंय आणि सिनेमा बघायचा आहे. तर आम्ही ॲज अ टीम खूप थ्रिल्ड आहोत की इतकं छान काम शूटिंगच्या वेळेला आम्ही केलं होतं, पण ते चांगलं काम पोहोचवण्यासाठी स्वप्नील आणि आमचे पंचशील एंटरटेनमेंटचे सगळे निर्माते ताकदीने उभे राहिलेले आहेत आणि फिल्म मस्त पोचतीये. त्यामुळे लोकांच्या चेहऱ्यावरचं जे कुतूहल आहे ना, किंवा ट्रेलर बघताना जे हसू फुटतंय लोकांना, ते बघून फार धमाल येते.
ते तुम्ही सांगायचं आता. आम्ही ट्रेलर दाखवला तर उत्कंठा तुम्हाला किती लागली ते तुम्ही सांगायचं, कारण ट्रेलरचं कामच असतं उत्कंठा वाढवणं आणि त्याच्यात आम्ही यशस्वी झालोय की नाही हे तुम्ही सांगायचं, कारण तुमची ती नजर आहे, तुम्ही ते काम करता. पण आत्ता ट्रेलर लाईव्ह झाल्यानंतर लगेचच मी जाऊन ज्या प्रतिक्रिया बघितल्या त्या फार उत्तम आहेत, पॉझिटिव्ह आहेत, लोकांना फार आवडतोय ट्रेलर आणि त्यांना उत्सुकता लागली की चित्रपट कधी बघायचा आहे, अशा पद्धतीच्या कमेंट्स येतात, ते ऐकून वाचून बरं वाटतंय.
काय प्रतिक्रिया द्याल?
नाही, मजा आली मला खूप.
माझ्या चित्रपट लिहायचं खूप वर्षांपासून डोक्यात आहे, पण ते अजून जमत नाहीये. पण या चित्रपटाच्या निमित्ताने कथा लिहायला तरी सुरुवात झाली. कथा मी लिहिली आणि डिरेक्शन तर मी करणारच होतो. मी जो रोल केलाय तो रोल ॲक्च्युली दुसरा एक अभिनेता करणार होता, पण त्याचा डेटचा थोडा इश्यू झाला, त्यामुळे तो रोल मी केला. आणि वरुण आमचा म्युझिक डायरेक्टर, त्याला असं वाटलं की या गाण्यासाठी ॲक्टर सिंगर पाहिजे. तर मग फिल्ममध्ये मी स्वतः गायकच आहे, मी सारेगमचा विजेता पण आहे. तर तो म्हटला की मग तूच का नाही गातेस, तुला फिल्म पण काय माहिती आहे, तू गातोस पण, आणि मला ॲक्टर सिंगर पाहिजे, म्हणून गाणं पण आलं. आणि निर्माता व्हायचं आमचं स्वप्न होतंच बऱ्याच वर्षांपासून. आणि या चित्रपटाच्या निमित्ताने स्वप्नील, मी, मंजिरी आणि संजय मेमाणे आम्ही कंपनी पण सुरू केली. हो, सुरुवातीला आम्ही मुंबईत जेव्हा मी म्हणजे लग्न झाल्यानंतर नव्याने हिला घेऊन आलो, तेव्हा आम्ही एकदा असं दरवाजा झपकन लागला होता आणि आम्ही दोघंही बाहेर होतो, समोरच्या शेजाऱ्यांशी बोलत होतो आणि दरवाजा बंद झाला. आणि मग तेव्हा मुंबईत चावीवाला कुठे बसतो वगैरे काय माहिती नव्हतं, कारण नवी सुरुवात होती. मग ती शोधाशोध झाली आणि त्या चावीवाला घेऊन आलो. बरं, नेमकं झालं असं की मी घरातल्या कपड्यावर, मी अक्षरशः लुंगी होती आणि एक स्लीवलेस असा हे होता, त्यामुळे मला जाता पण येत नाही की त्या कपड्यात बाहेर कसं जायचं शोधायला. त्यामुळे तीच गेली, तिनेच चावीवाला शोधून आणला आणि मग ते आम्ही उघडलं. असं पूर्वी एकदा झालेलं आहे.
सुशा नेमकी कथा आहे?
सुशीला सुजितमध्ये दोन व्यक्तिरेखा आपल्याला अडकलेल्या दिसतात. आत्ता त्या फिजिकली अडकलेल्या तुम्हाला दिसत आहेत, पण मला असं वाटतं की माणसाचं मेंटली अडकणं पण फार महत्वाचं असतं. माणूस जर मानसिकरित्या अडकला तर त्यातनं बाहेर पडणं जास्त महत्वाचं असतं आणि या विचारावरही प्रकाश टाकतो चित्रपट. पण आत्ता तुम्हाला ट्रेलरमध्ये ते दिसणार नाही, पण चित्रपटात दिसेल की बाईचं बोलणं बंद होता कामा नये, बाई बोलती राहिली पाहिजे, बाई मानसिकरित्या अडकली नाही पाहिजे.
किती तारखेला प्रेक्षकांना
बाई जर का अबोल झाली, बोलणं बंद झालं बाईचं, तर अख्खं घर डिस्टर्ब होऊ शकतं.
किती तारखेला? चित्रपट साधारण कधी लॉन्च होईल आणि आपण प्रेक्षकांना काय आव्हान?
18 एप्रिलला संपूर्ण महाराष्ट्रात चित्रपट प्रदर्शित होतोय. तुम्हाला नक्की आवडेल. फॅमिली एंटरटेनर आहे. सगळ्या कुटुंबासोबत तुम्हाला आनंद घेता येईल आणि चित्रपट तुम्हाला आवडेल अशी आशा वाटते.
नांदेड शहर व जिल्ह्यात कॉम्बिंग ऑपरेशन व तपासण्या सुरू आहेत. नागरिकांनी पोलिसांना शिवजयंती, आंबेडकर जयंती तसेच सणांच्या निमित्तानं सहकार्य करावे असं आवाहन यावेळी नांदेड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी नागरिकांना केलंय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संदीप देसाई यांनी.
सिटीचे जे 6 पोलीस स्टेशन आहेत, हा 6 पोलीस स्टेशनमध्ये आम्ही आज रात्री कॉम्बिंग आणि सर्च ऑपरेशन ठेवला होता. ते आगामी जे सण उत्सव आहे, जयंती आहे, त्या अनुषंगाने हा कॉम्बिंग आणि सर्च ऑपरेशन मध्ये आमचे 6 पोलीस स्टेशन सिटी आणि इतवारा डिव्हिजनचे, तसेच 4 RCPचे प्लाटून्स आणि आमचे होमगार्डचे जवान हा सर्व पार्टिसिपेट केलं. आमचे सिनियर ऑफिसर पासून होमगार्डचे जवान पर्यंत सर्व आम्ही रात्री 4 वाजेपासून सकाळी 8 वाजेपर्यंत हा एक इंटेन्सिव्ह कॉम्बिंग आणि सर्च ऑपरेशन चे आयोजन केलं होतं. त्या आयोजनमध्ये रिझल्ट म्हणून जवळपास 15 आर्म्स ऍक्टचे गुन्हे आम्ही दाखल करत आहोत सर्व 6 पोलीस स्टेशन. तसेच 65 असा जे शार्प वेपन आहे ते आम्ही जप्त केलेला आहे. तसेच 6 मोटरसायकल आणि एक 4 व्हीलर, ज्यामध्ये जी हा सर्व चोरीचे होऊ शकतो मोटरसायकल आणि 4 व्हीलर, असा आम्ही जप्त केलेला आहे. त्यांच्यावर 124 आणि 122 ची कारवाई होणार. तसेच non bailable warrant, bailable warrant, फरारी पाहिजे हा असा सर्व मिळून जवळपास आम्ही 200 आरोपी रात्री आणि सकाळी चेक केलेला आहे, त्यांची घरझडती गेलेला आहे आणि यामध्ये इतके आम्ही कारवाई केलेला आहे. आणि आम्ही परत 2-3 दिवसानंतर परत करणार. आमचं आव्हान तेच राहणार की आमची कॉम्बिंग आणि सर्च ऑपरेशन मध्ये तुम्ही सहकार्य करा आणि जे आगामी सण उत्सव आहे ते शांतता सर्व काही हो त्याबाबत आमचे प्रयत्न चालू राहणार.